जय हिंद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की शिक्षक, प्राध्यापक आणि शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे लोक AIचा उपयोग कसा करू शकतात. लेसन प्लॅन तयार करणं असो, प्रश्नपत्रिका बनवणं असो, इव्हॅल्युएशनमध्ये मदत असो किंवा प्रोजेक्ट गायडन्स असो. AI हे फक्त टेक्नॉलॉजी नाही, तर एक सहाय्यक आहे, हे आपण त्या व्हिडिओमध्ये समजून घेतलं. आजचा व्हिडिओ हा त्याचाच पुढचा आणि खूप महत्त्वाचा भाग आहे, कारण आज आपण पाहणार आहोत की ऑफिस आणि Admin कामासाठी AI कसा उपयोगी ठरतो. हा व्हिडिओ खास आहे Clerical Staff, Office Superintendent, Administrative Officer, Management Staff, NGO Office, College Office, University Office, Private Company Office आणि सरकारी कार्यालयात काम करणाऱ्या प्रत्येकासाठी. आजच्या पहिल्या काही मिनिटांमध्ये तुला हे स्पष्टपणे कळेल की AI मुळे ऑफिसचं काम कसं जलद होतं, कामाची गुणवत्ता कशी वाढते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मानसिक ताण कसा कमी होतो. या व्हिडिओमध्ये आपण Email drafting पासून सुरुवात करणार आहोत. Report writing, Excel मधील फॉर्म्युला समजून घेणं, डेटा analysis कल्पना, Report analysis, PPT साठी मजकूर, चित्रे, चार्ट, टेबल तयार करणं, MOU Tender बैठकीचे इतिवृत्त तयार करणे आणि ऑफिसच्या दैनंदिन कामाचं नियोजन कसं करायचं हे सुद्धा पाहणार आहोत. म्हणजे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुझ्या मनात एकच विचार येईल, आपण आजपर्यंत हे सगळं मॅन्युअल का करत होतो? आता चला मूळ विषयाकडे वळूया. ऑफिसमध्ये सगळ्यात जास्त वेळ कोणत्या कामावर जातो, तर तो आहे Email लिहिण्यावर. कधी सिनियरला मेल, कधी युनिव्हर्सिटीला मेल, कधी गव्हर्नमेंट ऑफिसला मेल, कधी कंप्लेंट रिप्लाय, कधी रिमाइंडर, कधी एक्सप्लेनेशन. आणि एक साधा मेल लिहिताना सुद्धा आपण काही मिनिटं विचार करतो, नंतर ड्राफ्ट करतो, परत तपासतो, परत बदल करतो. या मेलमध्ये भाषा योग्य आहे का? टोन बरोबर आहे का? फॉर्मल वाटतोय का? कुठे जास्त शब्द तर नाहीत ना? इथेच AI खूप मोठी मदत करतो. AIला फक्त एवढंच सांगायचं, मला युनिव्हर्सिटीकडे अफिलिएशन एक्सटेन्शनसाठी फॉर्मल Email हवा आहे किंवा मला एका वेंडरला पेमेंट डिलेबाबत प्रोफेशनल रिप्लाय द्यायचा आहे. AI काही सेकंदात असा मेल तयार करतो की तो वाचताना समोरच्याला प्रोफेशनलिझम जाणवतो. AI विचारताना किंवा सांगताना कसे सांगायचे याबाबत आपण मागील व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा केलेली आहे. माहितीस्तव ते व्हिडिओ तपासून घ्या. याच बाबतीत उदाहरण द्यायचं झालं तर समजा एखाद्या ऑफिसमध्ये दररोज 10 मेल जात असतील.
प्रत्येक मेलसाठी 15 मिनिटं लागत असतील, तर दिवसाला जवळपास 2.5 तास फक्त ईमेलमध्ये जातात. AI वापरल्यावर तोच वेळ 30 ते 40 मिनिटांवर येतो. हा वेळ वाचतो म्हणजे कामाचा ताण कमी होतो. AI तुम्ही दिलेल्या संदर्भानुसार मेलचा मजकूर तयार करून दे. यात तुम्ही सांगताना रेफरन्स मेल, झालेल्या बैठकीच्या आधारावरील सूचनानुसार मेल, मिळालेल्या मेलनुसार उत्तर अशा वेगवेगळ्या भूमिका व संदर्भ देऊन मेल अधिक प्रभावी बनवू शकतात. यात मागील मेलचा रेफरन्स, समरी, रिमाइंडर हे देखील करू शकतात. याबाबतीत अजून खूप आहे. आपण हळूहळू पुढील व्हिडिओमध्ये पाहू सगळे. म्हणून या चॅनलवर व्हिजिट करत राहा. आता पुढील मुद्दा, Report रायटिंगबद्दल बोलूया. सगळ्यात किचकट व वेळखाऊ काम म्हणजे एखादा Report तयार करणे. Monthly report, progress report, compliance report, audit related report, inspection report हे सगळं ऐकलं कीच डोकं दुखायला लागतं. कारण Report म्हणजे फक्त माहिती नाही, त्यात भाषा, रचना, फ्लो, क्लॅरिटी सगळं महत्त्वाचं असतं. कारण यावरच काही निर्णय होणार असतात. जर Report चुकला तर पुढील निर्णयावर त्याचा परिणाम होतो. म्हणून Report बरोबर अपेक्षित असतो. AI ला जर योग्य माहिती दिली, म्हणजेच AI ला जर योग्य प्रॉम्प्ट दिले व तुमचे रिपोर्टमधील अपेक्षा सांगितल्या आणि याचबरोबर Report बनविताना तुमची भूमिका पण सांगा, म्हणजे AI त्या भूमिकेत जाऊन Report तयार करेल. पण हा Report बनविल्यानंतर खात्री करून घ्या. काही वेळा चुकतात, विसंगती आढळते. त्याकरता रिपोर्टमध्ये सर्व बाबी तपासून घ्या. जर तुम्ही योग्य माहिती दिली तर तो त्या माहितीला व्यवस्थित, सुसंगत आणि फॉर्मल रिपोर्टमध्ये बदलतो. उदाहरणार्थ, काल झालेल्या बैठकीच्या खालील मुद्द्याच्या आधारे इतिवृत्त तयार कर. याचे पुढचे पाऊल म्हणजे बैठकीत झालेल्या चर्चेनुसार पुढील प्रोसेस किंवा गोल अचीव्ह करण्यासाठी ॲक्शन प्लॅन दे. AI हा इतिवृत्त तयार करेल व गोल अचीव्ह करण्यासाठी ॲक्शन प्लॅन देखील देईल. तुम्हाला फक्त ते तपासून आणि तुमच्या अपेक्षेप्रमाणे त्यात थोडे बदल करून काम चालू करायचे. खूप ड्राफ्ट करायचे गरज नाही. कॉपी पेस्ट करा, सुधारणा करा. या सगळ्या प्रोसेसमध्ये तुम्ही फक्त AI ची मदत घेत आहोत. शेवटची काम फायनल Report तुम्हालाच करायचं आहे. तसेच जर एखाद्या कॉलेजला NAAC साठी इंटरनल Report तयार करायचा असेल किंवा युनिव्हर्सिटीकडे युटिलायझेशन सर्टिफिकेटसोबत नॅरेटिव्ह Report द्यायचा असेल, AI त्या रिपोर्टचा मसुदा तयार करून देतो. तुम्ही फक्त फॅक्च्युअल डेटा व्हेरीफाय करतात आणि Report रेडी. इथे AI लेखक नाही.
हे लक्षात ठेवा, AI हा तुमचा ड्राफ्ट असिस्टंट आहे. आणि पुन्हा हेच महत्वाचे आहे, AI हा तुमचा ड्राफ्ट असिस्टंट आहे. आता जरा Excel बद्दल बोलूया. सध्या सगळीकडे ऑफिस किंवा कोणतेही कार्यालय कामाच्या जागेवर MS Office असते. किंवा हल्ली तर मोबाईलमध्ये पण Excel, वर्ड, पॉवरपॉइंट असतेच, याची गरज असतेच. म्हणून पण काही लोकांना Excel म्हटलं की भीती वाटते. Excel मेंटेनन्स कसे करावे? काही डिलीट झाले तर? फॉर्म्युला चुकला तर? कॅल्क्युलेशन चुकली तर? टोटल मिसमॅच झाला तर? AI इथे Excelचा मार्गदर्शक बनतो. तो तुम्हाला Excelच्या कामात मदत करतो. जर तुम्हाला असं विचारायचं असेल की दोन तारीखांमधील फरक कसा काढायचा, सेल पर्सेंटेज कसं काढायचं, प्रोडक्ट स्टॉकचे स्टेटस माहितीच्या आधारे चार्ट तयार करायचे, किंवा अटेंडन्स पर्सेंटेज कशी काढायची, किंवा कंडिशनल टोटल कसं काढायचं. AI तुम्हाला प्रोसेस सांगतो किंवा गरजेनुसार फॉर्म्युला सांगतो. इतकंच नाही तर तो हेही सांगतो की तो फॉर्म्युला कसा काम करतो, कोणत्या गोष्टीमध्ये बदल करायच्या ज्याने उत्तर अचूक येऊ शकते. हे समजून घेतल्यामुळे पुढच्या वेळी तुमचा आत्मविश्वास वाढतो. आता पुढील भाग म्हणजे डेटा अनालिसिस बद्दल बोलूया. ऑफिसमध्ये डेटा खूप असतो. Sale data, purchase data, invoice data, balance sheet, admission data, staff data, employee performance data, expenditure data, result data. पण डेटा असूनही इन्साइट नसते. AI इथे विचार करायला शिकवतो. हा डेटा पाहून काय निष्कर्ष काढता येईल? कुठे खर्च वाढतोय? कुठे परफॉर्मन्स कमी आहे? कुठे सुधारणा शक्य आहे? AI data बघून संभाव्य ट्रेंड सांगतो, रिस्क एरिया दाखवतो आणि डिसिशन मेकिंगसाठी कल्पना देतो. Report analysis म्हणजे काय? Report वाचून त्याचा अर्थ लावणं. ऑडिट ऑब्झर्वेशन का आली? क्वेरी का विचारली गेली? रिप्लाय कसा द्यावा? AI इथे अनुभव संपन्न अधिकारी सारखा मदत करतो. तो सांगतो की हा मुद्दा कसा ॲड्रेस करायचा, भाषा कशी ठेवायची, काय अवॉइड करायचं. आता PPT बद्दल. Presentation म्हणजे फक्त स्लाइड नाही, ती एक कथा असते. Office meeting, review meeting, government presentation. AI इथे कॉन्टेंट क्रिएटर बनतो.
तो स्लाइडसाठी मजकूर तयार करतो. कुठे चार्ट योग्य राहील हे सुचवतो. कुठे टेबल ठेवावा हे सांगतो. कुठे इमेज मिनिंगफुल राहील हे सुचवतो. इमेजमध्ये काय काय असल्याने Presentation अधिक प्रभावी होईल हेही सांगतो. उदाहरणार्थ, जर एखाद्या मीटिंगमध्ये फायनान्शियल युटिलायझेशन दाखवायचं असेल, तर AI सुचवतो की पाय चार्ट जास्त प्रभावी ठरेल. जर इयर वाईज कंपॅरिझन असेल, तर बार चार्ट योग्य ठरेल. आता MOU, Tender आणि बैठकीच्या इतिवृत्त या महत्त्वाच्या डॉक्युमेंटबद्दल बोलूया. हे डॉक्युमेंट्स खूप संवेदनशील असतात. एक शब्द बदलला तर अर्थ बदलतो. AI इथे टेम्पलेट अँड लँग्वेज कन्सिस्टन्सीमध्ये मदत करतो. तो स्टँडर्ड क्लॉजेस देतो, लीगल साउंडिंग पण क्लिअर भाषा देतो. Meeting minutes तयार करताना AI डिस्कशनला स्ट्रक्चर्ड इतिवृत्तात बदलतो. कोण काय बोललं यापेक्षा काय निर्णय झाला हे फोकस करायला शिकवतो. आता तर ऑनलाईन मीटिंगमध्ये AI पर्याय उपलब्ध आहे. ऑनलाईन मीटिंगमध्ये होणाऱ्या चर्चा, निर्णय याबाबत तो सर्व ऐकत असतो. तो सर्व अनालिसिस करतो आणि तो सर्व माहिती रिपोर्टमध्ये उतरवतो. ती तपासून बदल करून तुम्ही तुमचे डॉक्युमेंट तयार करू शकतात. आणि आता शेवटी office planning, to do list, weekly planning, deadline tracking, priority setting. AI हे सगळं एक पर्सनल ऑफिस असिस्टंट सारखं करतो. तो आठवड्याचं नियोजन सुचवतो, अर्जंट आणि इम्पॉर्टंटमध्ये फरक करायला मदत करतो. काम ओव्हरलोड वाटत असेल तर ते ब्रेकडाऊन करून दाखवतो. हे सर्व तुम्ही दिल्यानुसार तो Report तयार करतो. त्यात तुम्हाला काही पर्सनल दिले तर तो त्यानुसार बदल सुचवितो. विद्यार्थी मित्रांनो, AI म्हणजे नोकरी हिरावून घेणारी गोष्ट नाही. तुमच्या कामात मदत करणारा मदतनीस आहे. AI म्हणजे काम करणाऱ्याला मजबूत बनवणारी गोष्ट आहे. जो AI वापरेल तो पुढे जाईल. त्याची कामे लवकर होतील, परफॉर्मन्स सुधरेल. आज ऑफिसमध्ये काम करणाऱ्या प्रत्येकासाठी AI ही स्किल नाही, ती गरज आहे. कारण यातूनच कामाचा ताण कमी होणार आहे, लोड विभागणी होणार आहे. तुमच्या कामातील AIची गरज ओळखणे गरजेचे आहे आणि ही गरज समजून घेणं हेच शहाणपण आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. तुमचे प्रश्न, मत, अनुभव कमेंटमध्ये नोंदवा. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल म्हणून लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण लवकरच पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. पुढील व्हिडिओमध्ये अजून इतर संस्थासाठी AI कसे काम करू शकतो याबाबत माहिती घेऊ. तोपर्यंत शिकत रहा, प्रश्न विचारत रहा आणि भविष्यासाठी स्वतःला तयार ठेवा.
Jai Hind, Jai Maharashtra.